हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज मला वाटलं आपण रोज हल्ली अमेरिकेतले आपले विद्यार्थ्यांशी गप्पा मारतो, सारखं तिकडचं इथे असं आहे तसं आहे म्हणत असतात. मी म्हटलं तुम्ही काही इंडियाला miss करत नाही का? हां, miss करत असणार हे नक्की मला वाटते, पण तुम्ही रोज तिथलं चांगलंच मला सांगता, तुम्ही जे काही miss करता तर सांगा ना म्हटलं. तसं लगेच म्हणाल्या, आम्ही खूप miss करतोय म्हणाल्या. पहिली गोष्ट म्हणाली, आमच्या घरात का नाही मॅडम लहानपणीपासून मोगऱ्याची रोपं होती. मोगऱ्याचं सीझन चालू झालं की माझे डोक्यावर कायम मोगरेचा गजरा असायचा. तो गजरा का नाही मी खूप खूप miss करते. खूप म्हणजे मी तुम्हाला एक्सप्रेस करू शकत नाही एवढं मी ते मोगरेचे गजरेला. म्हणजे बघा, छोट्याशा आपल्याला वाटते ते येताना आपल्याला अगदी चॉकलेट बॉक्स घेऊन येतात आणि काही गिफ्ट्स घेऊन येतात. इथे आले तरी अगदी कायम ते जाईपर्यंतला त्यांना टॅक्सी बुक करून ठेवलेली असते. एवढं सगळं म्हणजे हे काय किती मजेत आहेत असं वाटते. असं नाही आहे, त्या मुलांची दुःख पण खूप आहेत. म्हणून मला वाटलं शेअर करूया आपल्याला, आपण शेवटी काही समजून घ्यायला पाहिजे एकमेकांना म्हणून. नंतर म्हणाली, आपल्याकडे सगळे कामाला बाई मिळतीये, इथे कोणी मेड नाही, स्वयंपाकाला नाही, धुणं भांड्याला नाही, सगळं आपल्या आपण करून घ्यावं लागते. मशीन्स असतात, पण तुम्हाला बरं नसेल काही असेल तुमचं तुम्हाला उठून सर्व काही करून घ्यावं लागते. बघा केवढं मोठं दुःख आपल्याकडे, किती आपण सुखी आहोत हे आपल्याला जाणवेल. आपण फक्त एकच बाजू बघत असतो, दुसरी बाजू पण खूप हे आहे. मग आपण खरंच देवाला म्हणू आपण आपले भारत देशात आहोत, आपण खूप सुखी आहोत म्हणून. नंतरचं ती मुलं खूप miss करतात.
स्ट्रीट फूड आपल्याकडे कसं संध्याकाळी बाहेर गेले की भेळ खाऊन आला, पाणीपुरी खाऊन आला आणि काही कितीतरी गाड्या असतात. तर इंडियन टेस्ट आणि इंडियन स्ट्रीट फूड सगळं तिथे मिळत नाही. कुठेतरी तुम्हाला मिळालं तरी इंडियातली टेस्ट नसते म्हणाला. भेळपुरी असेल, काही असेल, आपल्याकडे अहो संध्याकाळी गेलात की आपण मार्केटमध्ये बघतो की, त्यामुळे हे पण आपली मुलं मिस करतात. आणि हे बघा, काही कधी कधी तर वय असते तर पण एन्जॉयमेंट आहे, पण त्यांना हे सुद्धा सगळं मिस करावं लागते. आणि फॅमिली, रिलेटिव्स म्हणा, बोलायला म्हणा, कोणी नाही आहे. इथे आपण कसं नातेवाईकांकडे जातो, ते आपल्याकडे येतात, कोणाची लग्न कार्य कितीतरी गोष्टी असतात, आपण जातो. तिथे काय आहे हे सर्व काही मिस करतात. कधी जवळच्यांचं लग्न असलं तरी ते फक्त ऑनलाईन बघतात, व्हिडिओ कॉलवर बघतात आणि बघत असतात आणि स्वतःला खूप खूप मिस करतात. आता USAमध्ये प्रॉब्लेम नाही लँग्वेजचा, तिथे इंग्लिश येते, पण बाकी फॉरेन कंट्रीला गेलात की लँग्वेज प्रॉब्लेम पण येतो. मग तुम्हाला मिनिमम का होईना त्यांचं तिथली लँग्वेज शिकून घ्यायला लागते. आणि होम सिकनेस तरी खूप वाटते त्या मुलांना, खूप म्हणजे खूप वाटते. बरं नसले वेळा तरी सांगूच नका. त्यामुळे ती मुलं हल्ली थोडा वेळ तरी आमच्याशी बोला मॅडम म्हणून फोन करतात तिथून. बघा ते किती मिस करतात आपल्याला. आता हे व्हिडिओ बघताना पण त्यांना जाणवेल. आणि फेस्टिवल, रिलेटिव्स हे सगळं खूप मिस करतात. आपल्याकडे आपण कसं दिवाळी असतो, फराळाला जातो एकमेकांकडे, हे सगळं ते तिथे बसून खूप मिस करतात. नो डाऊट हल्ली म्हणाली आपलं इंडियन फूड पण मिळते तिथे, पण आपल्या कडची मजा नाही आहे म्हणाली मुलं. हां, आणि एक मोठं कारण म्हणजे तिथे मुलांना बघायला कोणी नसते. आपल्याकडे कसं आजी आजोबा असतात, हां, त्यामुळे मुलं खूप लवकर शिकतात. तिथले मुलांना का नाही इवन चालायला लागायला वेळ लागतो. लेट वॉकिंग, लेट टॉकिंग, सगळं लेट असते.
हे सगळ्याचं कारण काय म्हणजे फॅमिली रिलेशन्स. तिथे आपल्याकडे कसं आजी आजोबा आजूबाजूचे सगळे एकत्र आपण असतो, छान हे करतो, पण तिथे तर नसल्यामुळे ह्या मुलांना खूप प्रॉब्लेम येतात. सगळ्या गोष्टी त्यांच्या लेट असतात, चालणं लेट असते, बोलणं लेट असते. कित्येक वेळेला थेरपिस्टकडे, स्पीच थेरपिस्टकडे नेतात. मग थेरपिस्ट सांगतो, तुम्ही घरात एक लँग्वेज बोलता, बाहेर एक बोलता, त्यामुळे मुलं बोलत नाही. मग ही लोक घरातही इंग्लिश बोलायला लागतात. असे खूप प्रॉब्लेम येतात त्यांना. आणि एवढे प्रॉब्लेम असलं तरी आपण म्हणू, मग कशाला तिथे राहिलात, या की आपले इंडियाला, आपण म्हणू का नाही? पण ते परत येत नाही एवढं सगळं असलं तरी. का? पहिलं पगार. इंजिनिअरिंग लोकांना म्हटलं मी तुम्हाला, इंजिनियर्स कमीत कमी 1 कोटी पगार, पगार जास्त मग किती कोटीत आहे, तर 10 कोट आहे, 15 कोटी आहे, हे पगार त्यांना वाटते खूप. आपण थोडी वर्ष इथे काढूया, आधी 2 वर्षासाठी जातात, मग आणि 2 वर्ष राहूया आणि 2 वर्ष राहूया, असं करत पुढे जातात. आणि मग काय होते बघा, त्याच्याशिवाय फक्त पैसाच नाही, पैसा आहे मेन, पण त्याच्याशिवाय आणि काही गोष्टी पण आहेत. तिथला वर्क कल्चर खूप छान आहे म्हणे. 9ला गेले की 5ला घरात, 5ला घरी आल्यावर ते लॅपटॉपसुद्धा उघडत नाही. आणि त्याच्यामुळे त्यांना काय होते, असं फॅमिलीसाठी वेळ द्यायला सोपं जाते. आणि मेन तिथे त्यांचं हे वर्क बॅलन्स, म्हणजे आपल्याकडे कसं 70 तास काम करा, 90 तास काम करा, घरी आल्यावरही काम असते, असलं काही तिथे नसते. आणि हवा, पाणी, फूड क्वालिटी सगळं चांगलं. फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स तरी एवढे ताजे आणि खूप छान मिळतात. ह्युमन लाईफचं व्हॅल्यू आहे. आणि एक तिथले सगळे लोक सांगतात तर म्हणजे तिथे का नाही, तुम्ही मोठे नोकरीवर आहात, तुमचं जॉब कमीच आहे असं नाही. आपल्याकडे कसं साहेब म्हणजे त्याला वेगळं वागवतो, मोलकरणीला वेगळं वागवतो. तिथे human beings are respected as human beings. मग काम तुम्ही कुठलाही करा, that is different, पण रेस्पेक्ट सर्वांना इक्वली दिलं जातो. हे एक आहे. त्याच्याशिवाय कित्येक वेळा असं होते, तिथे असंच सेटल होऊन 2, 4, 6 वर्ष गेल्यावर तोपर्यंत तुमचं लग्न होते. नवऱ्याला यायचं असते ते बायकोला तिथला लाईफ आवडते, बायकोला यायचं असलं तर नवऱ्याला आवडत नाही, असं काहीतरी चाललेलं असते. आणि इवन तिथे पोल्युशन काही नाही, साधं पाणी तुम्ही बघितलात तरी एवढं स्वच्छ आणि क्लीन असते. आणि पार्क्स खूप आहेत, म्हणजे ग्रीनरी आहे सगळीकडे. आणि एक मुख्य त्यांना आणि आवडते तर तिथे करप्शन नाही आहे, कुठलंही काम तुम्ही इझिली जाऊन करून घेऊ शकता. आणि रिलॅक्सिंग वर्क कल्चर असल्यामुळे तुम्हाला तुमची हॉबी जोपासता येते, त्याच्याकडे वेळ देता येते. आणि आपली मुलं मोठी होत गेल्यावर काय होते, तुम्ही इकडे यायला तयार असलात तरी मुलं तयार नसतात. आणि मुलांना तर तिथेच जन्म झाल्यामुळे त्यांना तर तिथलं सिटिझनशिप पण मिळालेलं असते. त्यामुळे ही आपली इथून गेलेली मुलं आपल्याला वाटते नाही विसरतात, येत नाही, असं नाही आहे, ते पण खूप miss करतात. पण काही कारणं, अनअवॉइडेबल कारणामुळे ते परत यायला काय मनानं इच्छा असली तरी येऊ शकत नाही. सगळेच असं करतात असं नाही आहे, काही लोक आहेत तिथे 10-12 वर्ष नोकरी करतात, मग आपले गावाला येतात, तिथे काहीतरी स्वतःचं चालू करतात, असे केसेस पण आहेत. पण असे केसेस कमी आहेत. म्हणून मला वाटलं आपल्याशी शेअर करूया त्यांचे प्रॉब्लेम्स काय, ते काय miss करतात. एवढं सगळं miss केलं तरी मला स्वतःला वाटते, बाकी सगळे ते कारणं देऊ देत, कुठले कारण, मेन कारण आहे पगार असं मला वाटते. तेवढेसाठी ते बाकी काही कारणं म्हणू देत. त्यामुळे आपण आपलं इंडियासुद्धा डेव्हलप झालं, आपल्याकडे पण तेवढं ते पगार मिळायला लागला की कोणी उठकी सूट अमेरिकेची स्वप्न बघणार नाही. आणि हा दिवस लवकरच उजाडू देत अशी माझी अपेक्षा आहे. Have a good day.